नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुम्हा तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी एक जाहिरात. नक्कीच अनेक विद्यार्थ्यांना या जाहिरातीचा फायदा होणार आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे? टपाल जीवन विमा Mumbai Bharti दोन हजार पंचवीस आणि यामध्ये पद असणारे अभिकर्ता आणि यासाठी अर्हता आहे फक्त दहावी पास. निवड करण्याची माध्यमं आहेत मुलाखत. जाणून घेऊयात संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून की कशा संदर्भात ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि कोण कोण याला अप्लाय करू शकतो, साधारणतः ही प्रोसेस कशा पद्धतीची असतील. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण इथून पुढे महत्त्वपूर्ण अपडेट असतील किंवा जाहिराती संदर्भातील व्हिडिओ असतील तुम्हाला या चॅनलवरती मिळून जातील, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण पहा. नक्कीच तुमच्या दृष्टिके दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशी एक जाहिरात आहे आणि आवडली असेल तर जाता जाता लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायला विसरायचं नाही. तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिकेच्या पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासमोर ही बॅच आयोजित करते. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय अगदी T C S I B P S पॅटर्नला अनुसरून ह्या भरती प्रक्रियेची भरती प्रक्रियेनुसार असणारी ही बॅच. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये फी आहे. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची असेल दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात पाहून घेऊयात कशा संदर्भात आहे, साधारणतः यामध्ये कोणकोणत्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. टपाल जीवन विमा Mumbai Bharti दोन हजार पंचवीस, पदाचं नाव आहे अभिकर्ता टपाल जीवन विमा विभागाकरिता हे असणारं पद आहे. शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना इथं संधी उपलब्ध होते. वयोमर्यादा बघा, कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त यामध्ये वयोमर्यादा नाही, म्हणजे फक्त कमीत कमीच वयोमर्यादा अठरावी, अठरापेक्षा जास्त किती वयाचा चालू शकेल. आवेदन कशा पद्धतीने करू शकता? ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची प्रक्रिया आहे. बाकी मुलाखत होण्याची प्रक्रिया आहे, निवड होण्याची प्रक्रियामध्ये मुलाखतीचा पत्ता आहे. हा पत्ता तुम्हाला जी अर्ज करण्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. वरिष्ठ अधीक्षक पोस्टल लाईफ इन्शुरन्स विभाग, चौथा मजला, मुंबई पश्चिम विभाग, Dadar head post office building, Dadar पूर्व, मुंबई चार शून्य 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 एक चार. आणि तारीख आहे मुलाखतीची, नोट डाऊन करून घ्या, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
आता यामध्ये आपल्याला जी काही पदं आहे त्यामध्ये पदाचं नाव त्याच agent for the postal life insurance division. यामध्ये इथं पदसंख्या दिलेली नाहीये, परंतु पदसंख्या एकूण आहे पन्नास. एकूण पदसंख्या किती आहे? पन्नास. ही जी वेबसाईट आहे ती तुम्हाला अधिकृतरित्या संपूर्ण इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्यासाठी किंवा सगळा पत्ता वगैरे असेल, जी जाहिरातीची सगळी प्रक्रिया आहे त्यामध्ये नमूद केलेला आहे. ऑफलाईन पद्धतीने असणारे ॲप्लिकेशन मोड आणि इंटरव्ह्यूच्या स्वरूपात सिलेक्शन आहे. मुंबई या ठिकाणी जॉब लोकेशन आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑक्टोबरला सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही मुलाखत प्रक्रिया चालेल. पुढं आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन मी अगोदरच कन्फर्म केलेलं आहे. Any candi candidates who has passed tenth standard year equivalent exam for a recognized board of central state government, any employed, self employed, your youth, example servicemen, Argana C H G workers. Okay, यामध्ये सिलेक्शन प्रोसेस असणारे इंटरव्ह्यू, एज लिमिटेड सांगितलं, minimum eighteen years, maximum no limit. Venue for interview कुठे आहे तो अगोदरही पत्ता सांगितला, इथे तोच नमूद केलेला आहे. आता आपल्याला प्रत्यक्ष जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती बघून घेऊयात, ज्यामध्ये Department of Post, Senior Superintendent of Post Office, Mumbai West Division, Mumbai four zero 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 one four. Walk in drive, direct interview for appointment of a agent for postal life insurance. यामध्ये एलिजिबिलिटी मी अगोदरच त्याची पात्रता सांगितली, थोडं ब्लर आहे, असू द्या, हरकत नाही, पण मी अगोदरच त्या सगळ्या गोष्टी सांगितलेत. एज लिमिटेड एज लिमिट विषयी सुद्धा सांगितले. माहीत नव्हतं वॅकन्सी संदर्भात. वॅकन्सी इथे आहेत पन्नास. यामध्ये फीज, ऍप्लिकेशन फीज शून्य रुपये आहे, नो ऍप्लिकेशन फीज. डेट सांगितली मी तुम्हाला अगोदरच, सत्तावीस ते अठ्ठावीस या ऑक्टोबर महिन्यामधली तारीख असणार आहे इंटरव्ह्यूची. आणि साधारणतः डॉक्युमेंट रिक्वायर्ड कोणकोणते असणार आहेत? टू टू फोटोग्राफ्स, बरोबर, पासपोर्ट साईजचे, original and photo photocopy of Aadhaar card, Aadhaar card लागणार आहे, PAN card, qualification certificate. Okay, जी काही अर्हता तुम्ही म्हणजे प्राप्त केलेली आहे, जी काही शैक्षणिक अर्हता असेल ती सोबत त्या क्वालिफिकेशनचे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. This post is purely for incentive base and no other allowance will be given. All the rules of Department of Post will be followed. जे काही पोस्टचे रूल्स रेग्युलेशन असतील ते फॉलो करावे लागतील. ऑफिस ॲड्रेस मी तुम्हाला अगोदर ते सांगितलेलं आहे, कुठे कोणत्या ठिकाणी ही तुम्हाला इंटरव्ह्यू प्रक्रिया संपन्न होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आसपास असाल, मुंबईच्या आसपास, किंवा जर या पोस्टवरती काम करू इच्छित असाल, क्वालिफिकेशन अगदीच नगण्य अशी आहे, त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना या ठिकाणी अप्लाय करण्याची संधी आहे. पहा, एका नवीन ठिकाणी डिपार्टमेंट ऑफ पोस्टमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होते. ज्या कोणा विद्यार्थ्यांना या जागेवरती किंवा या पोस्टवरती काम करायचं आहे, दिलेल्या प्रोसेस फॉलो करणं गरजेचं आहे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून मह-, महत्त्वपूर्ण अशी बात तुम्हाला ही ॲडव्हर्टाईज आहे. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायला विसरायचं नाही. परत आवाहन करतो, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला हा चॅनल पुढे भविष्यात खूप उपयुक्त आणि फायदेशीर ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.